जळगाव ते पाचोरा स्थानकादरम्यान ही घटना घडली पुष्पक एक्सप्रेस मुंबईच्या दिशेने जात होता तर कर्नाटक एक्सप्रेस दिल्लीच्या दिशेने जात होता पुष्पक एक्सप्रेसच्या खालून दूर निघताना दिसतात त्यानंतर ट्रेनला आग लागल्याची अफवा पसरली अनेक प्रवासी घाबरून चालत्या ट्रेनमधून उड्या मारल्या पुष्पक एक्सप्रेसच्या चालकाने अचानक ब्रेक मारल्याने आगीची ठिणगी उडाली यामुळे घाबरून लोकांनी आग लागल्याची बॉम्ब उडाली मात्र उष्णतेमुळे दूर निघत होता आग लागली नव्हती असे रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितले जळगाव जिल्हाधिकारी अयुष प्रसाद यांनी माहिती दिली चार वाजून पंचेचाळीस मिनिटाला एक पुष्पक एक्सप्रेस नावाची एक ट्रेन लखनौ टू मुंबई जात होती त्या मुंबई ट्रेन ज्यावेळी जळगाव जा, जिल्ह्याच्या पाचोरामध्ये प्रवास करत होती तिथे एक अफवा पसरला की कुठेतरी आग लागलेली आहे आणि ट्रेन थांबवण्यात था आली काही चेन पुलिंग करून या कुठल्या कारणामुळे थांबवण्यात था आले त्याच्यानंतर दोनों बाजूला जे जनरल कंपार्टमेंट आहे जे इंजिनचे मागे असतो त्या ठिकाणी दोनो बाजूला लोक बाहेर पडले आणि ज्यावेळी लोक बाहेर पडले तो म्हणजे त्या बाजूला एक आपला माहिती आहे जो पाचोरा आणि जो जळगावचे जो स्ट्रेच आहे त्या ठिकाणी हाय स्पीडमध्ये ट्रेन प्रवास करतात तर त्या बाजूला ज्यावेळी ट्रेन मधून लोक बाहेर पडले तो काही म्हणजे म्हणजे ट्रॅकवर म्हणजे काही जण होते आणि त्या ठिकाणी ही घटना अपघातात्मक अत्यंत अपघातात्मक दुखत घटना घडल्या याच्यामध्ये जो मृत्यू आहे आणि ते इंजर्ड आहे त्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला आहे अकरा लोकांची मृत्यू आतापर्यंत झालेली आहे त्याची प्राथमिक माहिती आहे त्याच्याशिवाय चार लोक गंभीर जखमी आहेत त्यांच्या औषधोपचार जळगावला चालू आहे अकरा लोकांना मायनर इंजुरी आहे त्याच्यामध्ये चार लोकांची ट्रीटमेंट या ठिकाणी चालू आहे आणि उर्वरित पाच लोकांची ट्रीटमेंट इतर हॉस्पिटलला चालू आहे तो या गोष्टीबद्दल आपण जो काही जसे आपल्याला सेंट्रल रेल्वेचा जो आ, कंट्रोल रूम आहे तिथून जो जसे आपल्याला माहिती मिळाली आपण इमिडिएटली त्याच्यामध्ये आठ अँब्युलन्सेस त्या ठिकाणी डिस्पॅच केला त्याच्याशिवाय अग्निशमनच्या वाहन असेल गॅस कटर्स असेल पाणी पिण्याच्या पाणीची सुविधा असेल या सगळ्या गोष्टी आपण इमिडिएटली त्या ठिकाणी डिस्पॅच केल्या या डिस्पॅच झाल्यानंतर आपण प्रयत्न केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे सगळे जो इंजर्ड आहे त्याला बेस्ट ट्रीटमेंट जो गोल्डन आवर आपण म्हणतो ते बेस्ट ट्रीटमेंट त्याला मिळाला पाहिजे तो या बेस्ट ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट साडेसहापर्यंत त्या ठिकाणी जो बी परिस्थिती होती ते क्लिअर करण्यात आला उपविभागीय अधिकारी जो आहे त्या ठिकाणी इन्सिडेंट कमांडर म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे ते त्या जागेवर होते आणि त्या ठिकाणी जो बी एमर्जन्सी रेस्पॉन्स आहे अँब्युलन्सेस असेल ते सगळे कॉर्डिनेशन असेल त्यांनी पूर्णतम मदत त्या ठिकाणी करून या आ, काम करण्यात आलं रेल्वे विभागाकडून दोन त्यांचे जो रिलीफ व्हेकल्स असतो ते मनमाड करून एक निघाली आणि नि भुसावळ करून एक निघाली आणि नि या पद्धतीमध्ये पूर्ण काम या ठिकाणी पूर्ण करण्यात आलं आता ट्रेनचा जो म्हणजे जो स्पॉट आहे तिथून पूर्ण क्लिअर करून त्याच्यानंतर प्रांत अधिकारी तिथून बाहेर पडले डिस्ट्रिक्ट लेवलवर कंट्रोल रूमची स्थापना करण्यात आली विभिन मल्टी एजन्सी कॉर्डिनेशन जो आहे पोलीस विभाग असतील आपत्ती व्यवस्थापन असतील रेल्वे असतील अग्निशमन विभाग असतील या सगळे विभागाची हॉस्पिटल्स असतील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असतील या सगळे विभागाला आपण ॲक्टिवेट केला आणि त्याच्यानंतर औषध उपचार आपण या ठिकाणी सुरू केला सिव्हिल सर्जन आता यांना भेटणार आहे